आपण जो समोर पाहता टँकर मागवला आहे, हा माझ्या कोलिवली गावात. सांगायचं तात्पर्य एकच का सध्याचा जो ऋतू आहे, उन्हाळा आहे, पावसाळा का हिवाळा आहे, हा समजत नाही. म्हणजे ह्या सर्व या जबाबदारीला अक्षरशः प्रशासकीय अधिकारी कारणीभूत आहेत. जवळपास 4-5 दिवस झाले पंप झालेले आहेत. ग्रामपंचायतीचे 4 ते 5 पंप आहेत, तर चारही ते पाचही पंप काम करत नाही. त्या कारणामुळे 4 ते 5 दिवस माझ्या कोलिवली गाव असेल किंवा शेजारील नेवाली गाव असेल, यांच्यावरती जो जलमिशन योजनेचा जो अन्याय झाला आहे, त्या अन्यायाचा हा पूर्ण हा दृश्य आहे. जेव्हा जल मिशनचं जो नियोजन करण्यात आलं, त्यावेळी अक्षरशः ह्या दोन गावांना डावलण्यात आलं असं बोलायला गेलो तर काही हे होणार नाही. कारण सांगतोय, या जलमिशन योजनेमध्ये म्हणजे ठेकेदार म्हणा किंवा संबंधित अधिकारी म्हणा, त्यांच्या मनमानी कारभाराने ती योजना राबवली गेली आणि त्याचा परिणाम हा आज तुम्हाला दिसतोय. मला हे सांगायचं आहे की जवळपास 9-10 महिने झाले आमची ग्रामपंचायतची बॉडी डिस्ट्रीब्यूट झाली आणि त्यानंतर प्रशासकीय अधिकारी ग्रामपंचायतचा कारभार सांभाळायला लागले. पण सर्वसामान्यांची जी हे असतात, समस्या असतात, त्या समस्या हे स्थानिक लेवलचे सरपंच असेल किंवा सदस्य असतील, आजी माजी, तेच तिथे ग्रामपंचायतवर घेऊन जातात. पण अक्षरशः हे प्रशासकीय अधिकाऱ्यांचा हलगर्जीपणामुळे आम्हाला हा 5-6 दिवस पाण्यापासून वंचित राहावं लागले नाही. आणि सुदैवाने आमच्या ग्रामपंचायतचे समाजसेवक कार्यकर्ते सचिन दादा धुले यांच्या माध्यमातून आम्हाला टँकर पुरवले जातात. तर मला सांगायचे तात्पर्य एकच आहे की बाजूला प्याज नदी आहे, उल्हास नदी आहे, चिल्हार नदी आहे. तर जेव्हा एखादी योजना येते तेव्हा तो नियोजनबद्ध कारभार किंवा हे करायला लागतो, कार्यक्रम ठरवायला लागतो सर्वांच्या विचारातून, तेव्हा अशा समस्या येत नाही. म्हणजे महिलांना पाण्याची किती आवश्यकता असते, काय असते ते महिलांना समजते. कारण का पुरुष मंडळी सकाळी आपल्या रोजगारासाठी बाहेर पडतो, पण ज्या घरात जो पाणी लागतो, किती लिटर लागतो, काय लागतो, हे महिलांनाच त्यांची समस्या जाणवते. म्हणून माझी ह्या बातमीद्वारे एक प्रशासकाला विनंती असेल का जेणेकरून आमच्या ज्या कोलिवली आणि नेवाली गावासाठी जी 25 वर्षापूर्वीची टाकी बांधली, ती टाकी अक्षरशः निकामी झालेली आहे. त्यामुळे नवीन कुठली योजना कुठल्या प्रशासक कुठल्या माध्यमातून घेता येईल यासाठी आम्ही एक ग्रामस्थ म्हणून एक विनंती करतो आणि हे लवकरात लवकर करून द्यावे असे आपणास हे करतो. धन्यवाद.